नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पहिलेच असा एक मुख्यमंत्री असेल की तो जेलमध्ये गेला असेल. होय मित्रांनो, आज आपण जेलमध्ये गेलेल्या एका मुख्यमंत्र्याची कहाणी आज जाणून घेणार आहोत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जेलची हवा खावा लागली आहे. मुख्यमंत्री पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागेल की काय, किंवा जेलमधूनच ते सरकार चालवणार, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर ईडीने कारवाई केली आहे. या ईडीमुळे सध्या देशभरामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठ्या कारवाया चालू आहे. सामान्य जनतेच्या मनामध्ये मात्र ईडीबद्दल प्रचंड रोष निर्माण झाला आहे. निवडणुका आल्या की ईडीच्या कारवाया चालू होतात, त्याचबरोबर विरोधी पक्षांना टार्गेट केलं आहे असं जनतेचं मत सध्या होत आहे. त्यामुळे ईडीची कारवाई देखील संशयास्पद निर्माण झाली आहे असं सामान्य नागरिकांचं मत बनत चाललं आहे. असू द्या, परंतु या ईडीच्या कारवाईमध्ये प्रथमच असे दिसून आलं आहे की मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री पदावर बसलेले पहिली व्यक्ती अशी असेल की तिला जेलची हवा खावा लागली आहे. ती व्यक्ती म्हणजे अरविंद केजरीवाल. गेल्या महिन्याभरापूर्वी झारखंडचे मुख्यमंत्री यांना सुद्धा अशाच कारवाईला सामोरे जावं लागले होते, परंतु त्यांनी या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्यावर ईडीने कारवाई केल्यानंतर त्यांना त्यांचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर त्यांच्या पत्नी त्यांच्या जागेवर मुख्यमंत्री म्हणून कामकाज करत आहे. परंतु अशातच दिल्लीचे मुख्यमंत्री असलेले अरविंद केजरीवाल यांना राजीनामा द्यावा लागेल काय, हे बघण्याचे आता पुढील काही काळात दिसेलच. परंतु या प्रकरणी अतिथी ज्या आम आदमी पार्टीच्या आहे त्या मंत्री देखील आहे, त्यांनी असे सांगितले की अरविंद केजरीवाल यांच्यावर जो दोष ठेवण्यात आले आहे त्यात ते अद्याप दोषी नाही, त्यामुळे ते जेलमधूनच सरकार चालवणार आहे असं ते म्हटले आहे. परंतु गुरुवारी 21 मार्च रोजी रात्री 2 तास चौकशी केल्यानंतर ईडीच्या अधिकाऱ्यांनी अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. त्यातच उच्च न्यायालयाने अटकेपासून त्यांना संरक्षण देण्यास नकार दिला. उच्च न्यायालयाने त्यांना अटकेपासून संरक्षण देण्यास नकार दिल्यानंतर 2 तासांच्या चौकशीनंतर रात्री उशिरा ईडीने अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. आजच्या या स्टोरीमध्ये इतकंच. धन्यवाद.